तर बघा आज आमच्या शेतातून भाजी आणलेली आहे. ही आमच्या शेतात आले बघा भाजी अशी शेपूची, बघा दाखवते मी तुम्हाला. आणि बघा तांदळाची पण भाजी आणल्या बघा, एकदम अशी ताजी ताजी आहे भाजी, मस्त एकदम. आता लसूण घालून फोडणी द्यायची आहे, लई चव लागते बघा भाजी ही शेतातली आपल्या. काय खात तर तिथे काय त्याला म्हणजे इरा सुपल्या काय नसतोय का नाही, चांगली असते बघा भाजी शेतातली आपल्या, छान होत्या. नंतर बनवलेला पण व्हिडिओ दाखवते मी तुम्हाला.
देशी बोलून.
तर बघा मस्त अशी भाजी आणल्या, शेपूची आणले, तांदळाची पण आणले, नंतर बनवल्यावर पण पण दाखवते तुम्हाला मी. तर कशी वाटली आमच्या शेतातली भाजी ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हो का शेतात आमच्या भाजी बारीक बारीक होती तेव्हा मी दिंडीला चालली होती. जाऊन पोरीनी बघत नाही, काल आली दिंडीसनं, आज जाऊन शेताला गेली, शेतातनं जाऊन भाजी आणली. भाजी आणून नीट करायला लागल्या. आता चवीला बघाया दोन चार रोज काय भाजी नाही काय नाही, नुसतं दिंडीच्या वाटेने सगळं गुळमाट गुळमाट खाऊन तोंड जरा आणि आले. मग आज जरा भाजी आणली, पुरुषीला म्हणलं भाजी करून द्या. मग जाऊन भाजी आणल्या, आता करा नीट, आम्ही करून देतो म्हणाले त्या. तुम्हाला करून बी दावतो शेतातली भाजी खडकातली आहे आणि चव आहे भाजी लई.
तर बघा ताईंनो, आता आमची सासूबाई नीट करून द्यायला लागल्यात भाजी मला. तर नंतर मी तुम्हाला दाखवते बनवायची कशी ते पण.
मी दिंडीसून आल्यावर मला काय आवडत नाही म्हणून भाजी घेऊन आल्या. आणि भा मी काय अंडी मटण असलं काय खात नाही, भाजी मी असलंच खात्या. भाजीचं कसलं तर कडधान्य असलंच मला जेवण लागत असते, अंडी मटण मी जेवत नसत्या.
तर बघा आमच्या सासूबाई अंडी मटण खात नाहीत, त्यांना फक्त भाजी आवडते, शेपूची, तांदळाची आणि मेथीची भाजी, परत करड्याची भाजी, सगळ्या भाज्या त्यांना आवडतात. भाजी भाकरी झालं की मग त्यांचं पोट भरतंय. नमस्ते, मी माया, माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तांदळाची भाजी बनवणार आहे, तर चला बघूया कशी बनवायची ती. तर बघा तांदळाची भाजी घेतली मी, रानातून आणल्या बघा आमच्या. तुम्हाला शेत पण मी दाखवलंय परवा, त्या शेतामध्येच अशी उगवल्या बघा भाजी. बघा मस्त अशी ताजी ताजी भाजी स्वच्छ धुवून घेतल्या. तर आता बघा गॅसवर ठेवलंय पाणी मी, बघा गरम झालंय पाणी. टाकूया थोडंसं मीठ. मीठ टाकलं की आणि भाजी आपली छान होते, अशी चव येते भाजीला, त्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं. आता बघा या गरम पाण्यातच मी भाजी टाकते.
तर बघा भाजी आपली छान शिजायला लागली. एक दोन मिनटं असं हलवतच भाजी शिजवायची बघा, नाहीतर भाजी असं शिजू घालून वर झाकलं की नाही भाजी लय गाळा होते. लय गाळा होऊ द्यायची नाही भाजी, थोडीशी कच्चीच ठेवायची. आणि बघा असं देठ हे घेतल्यात सगळं बघा, असं देठ घेतलं की भाजी छान होते आणि चव लागते बघा. नुसती पानं पानं नाही घ्यायची, असं देठ पण घ्यायचं, ह्या देठातच चव असते. मग अशी थोडीशी शिजवूया आपण, एक दोन मिनटं मी असं सतत असे हलवतच भाजी शिजवते बघा. लय भाजी शिजवायची नाही. तर बघा भाजी आपली शिजलेली आहे, लय पण गाळा करायची नाही. आता थोडीशी नॉर्मल शिजले तर आपण आता ही उतरून घेऊया बघा, पाणी काढूया ह्यातलं. तर बघा आता भाजी मी काढून घेते साईडला. गारच पाणी ओतून आता ही भाजी पिळून घेऊया, कारण गरम गरम आहे ते. तर बघा गार पाणी घातले तरीसुद्धा अजून वाफ येते, भाजी गरम आहे. जरा थंड होईपर्यंत थांबूया एक मिनिट आणि मग भाजी पिळून घेऊया. तर बघा गार झाली आपली भाजी बघा, आता हात लावू शकतोय आपण. आता मी पिळून घेते हे बघा, असं करून पाणी सगळं पिळून घ्यायचं ह्यातलं. पाणी ठेवायचं नाही आता अजिबात, पाणी पूर्ण नितळायचं सगळं. तर बघा पाणी सगळं नितळलंय बघा, ठेवते मी साईडला. आता तसंच दुसरं पण असं पिळून घेते मी भाजी. आता बघा भाजी मी अशी पिळून घेतल्या बघा. बघा आपण शिजू घालताना भाजी किती दिसत होती कढई भरून, तर आता बघा केवढी झाल्या भाजी, एवढंच झाले बघा. सुटसुटीत सगळी करून घ्यायची बघा. आता बघा सगळी भाजी मी अशी सुटसुटीत करून घेतल्या बघा. बघा मस्त अशी सुटसुटीत झाल्या भाजी. आता ह्यावर टाकूया बघा आपण थोडीशी हळद. आता टाकूया बघा चवीप्रमाणे मीठ. पहिलं पण शिजवताना आपण टाकलेलं थोडं, पण ते पाण्यात शिजताना गेलं असेल धुवून, त्यामुळे आता थोडं टाकूया. आणि पाहिजे तेवढं आपल्याला नंतर टाकू शकतो आपण, पण एकदम लय नको टाकायला, कारण खरट होऊ शकते मग लय टाकलं तर, म्हणून थोडं थोडंच टाकायचं. आता बघा ह्यावरच टाकूया थोडा, मी चार पाच पाकळ्या लसूण घेतलाय सोलून चेचून, ते पण टाकूया ह्याच्यावर. आता हे सगळं असं बघा छान असं मिक्स करून घेऊया. आता बघा छान असं मी सगळं मिक्स करून घेतलंय. त्यासाठी मी आता असं दहा बारा पाकळ्या लसूण घेतलाय सोलून, आणि बघा चार पाच मिरच्या पण घेतल्या त्या.
बघा आता उकळीत टाकूया आपण लसूण, त्यातच टाकूया बघा आता मिरच्या मोडून घेतल्या त्या बघा मिरच्या. आता बघा हे सगळं चेचून मी असं बारीक करून घेते. आता बघा मी लसूण आणि मिरची असं बारीक चेचून घेतले. मिरची घातलं की आणि भाजी छान होत्या बघा, चव येत्या भाजीला. आता गॅसवर ठेवलं बघा कढई, कढईत वतूया तेल. आता बघा तेल गरम झालंय, ह्यातच टाकूया आपण आता बारीक केलेलं लसूण आणि मिरची. बघा असं मिक्स करूया चांगलं तेलात भा हे मिरची लसूण चांगलं तेलात भाजायचं बघा. लसूण चांगला लाल होऊपर्यंत भाजायचा, वास येऊपर्यंत, मग भाजीला फोडणी चांगली बसते, भाजी चव होत्या बघा. मग आता बघा आपलं मिरची आणि लसूण छान भाजले बघा, वास यायला लागलाय आता लसणाचा, लाल पण झालाय, तुम्ही कलर बघू शकता. आता ह्यात टाकूया आपण भाजी टाकूया बघा. आता मिक्स करूया बघा. आता बघा छान अशी भाजी मिक्स केली बघा. त्या भाजीला वेळ लागत नाही, आपण पहिलं शिजवून घेतले त्यामुळं आता मसाला लावून, मसाला पण आपण भाजलेला आहे, मिरची आणि लसूण, त्यामुळे वेळ लागत नाही. थोडं एक मिनिटभर असं जरा परतून घ्यायचं हलवून. तुम्ही म्हणत असाल की ताई भाजी काय नवीन रेसिपी नाही, पण माझ्या पद्धतीनं मी करून दाखवल्या ताई तुम्हाला. तो प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीनं करतंय, त्यामुळं मी कशी करते तशी तुम्हाला मी भाजी आज बनवून दाखवले. आता बघा ह्यावर टाकूया आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट. बघा आता मिक्स करून घेऊया. बघा ही आमच्या रानातली भाजी आहे, आमच्या सासूबाईने घेऊन आले त्या. मी रानात जाऊन भाजी घेऊन येताना व्हिडिओ करू शकले नाही कारण पाऊस सुरू होता, त्यामुळं भाजी आणल्यावरच नीट करायला लागल्यावरच दाखवले तुम्हाला मी. शेतात जा गेली नाही मी भाजी घे तोडून रानातली काढून घेऊन येताना व्हिडिओ नाही बनवला. बघा आमच्या शेतातलीच भाजी आहे बघा. आता बघा आपली भाजी बनवून तयार आहे, तुम्हाला मी प्लेटमध्ये घेऊन दाखवते.
तर बघा आज आपली भाजी आणि भाकरी बनवून तयार आहे. तांदळाची भाजी आहे बघा ही, मस्त होते सगळं. अशी एकदा करून बघा, सगळेजण आवडीने खातील. त्याच्यासोबतच मी भाकरी पण केल्या बघा गरम गरम मस्त. बघा गरम भाकरी ही बघू शकताय, मस्त अशी शळवाची भाकरी. भाकरीसोबत भाजी छान लागत्या, चपातीसोबत नाहीच एवढी भारी लागत, त्यामुळं मी भाकरीच केल्या भाजीसंग खायला. तर बघा मस्त झाले, आमच्या सासूला पण खूप आवडते ही भाजी, तर मी सासूसाठी बनवले बघा. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. असंच उद्या भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. बाय.